हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, चला तर आज मस्त की छोटीशी अशी सुकट म्हणजे सुका जवळा करूया. सुका जवळाची चटणी करूया, म्हणजे छानपैकी कांद्या तेलावरील चटणी. आगरी कोळीमध्ये फेमस आहे, सगळ्यांना आवडणारी, मराठी लोकांनाही आवडते, अगदी शेतकऱ्याच्या घरातही बनवली जाते. मस्त की सुका जवळा भाजून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे आणि ते तेलामध्ये कांदा लसूण परतून घेतला आहे. हिंग हळद मीठ मसाला आणि मिरची टाकून घेतलेली पाहिजे तेवढं तुम्हाला जेवढा कमी जास्त त्याच्यावर तुम्हाला तिखट कमी जास्त पाहिजे तसं तुम्ही मिरची आणि मसाला टाकू शकता. आता सुका जवळा भिजवून घेतलेला, धुवून स्वच्छ घेतलेला आहे, म्हणजे त्यातली वाळू वगैरे निघून जाते. आणि छानपैकी मीठ टाकून एकदम चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इकडून तिकडून हळून घ्यायचं आहे. तव्यावर करा, कढईत करा, कशाही करू शकता. मस्त की अशा पद्धतीने करून बघा. छान थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटलं की पुन्हा त्याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा मस्त दणदून अशी उकळी काढून त्याची मस्त की पाणी एकदम सुका करून घ्यायचं आहे. पाणी आटून घ्यायचं. पाणी आटलं की त्याच्यात कोकम टाकायचं आहे चवीनुसार. टॅमॅटो टाकला पण कोकमाने चव छान येते म्हणून कोकम टाका. अशा प्रकारे सुका जवळा म्हणजे छानपैकी सुकटाची चटणी खूप सुंदर होते. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुम्हाला आवडते का सुकटाची चटणी म्हणजे सुकटीची चटणी किंवा सुका जवळा? आवडत असेल कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. प्लीज व्हिडिओ बघता पण कमेंट करत नाही, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आवडत असेल तर. छान छान व्हिडिओ माझे असतात, भाज्यांचे, टिफिनचे आयडिया, मच्छीचे वेगवेगळे प्रकार कसे वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.